मित्रांनो, खरोखर जर तुम्हाला गणेशोत्सव काय असतो हे बघायचं असेल तर खेडेगावातच यायला लागतं.
तू आदीश्वर, तू परमेश्वर, तू
हम और मापाड़ी संगठन के अध्यक्ष और मापाड़ी संगठन के सहचिटनीस AK sir और Kolhapuri Engineer हम जाने वाले हैं अभी तुरंबे में. पहले हम जाएंगे हल्दी कांडगांव में, उधर गणपति का हम दर्शन लेंगे, उधर से हम जाएंगे तुरंबे में, उधर हम मिलेंगे वैभव उपाध्याय.
सकल जगाचा तारणहार तू.
हम आ गए अभी छत्रपति संभाजीनगर kolhapur के यहाँ रुद्राज जिम और उसके नीचे SSN, जहाँ पे मैं न्यूट्रिशन लेता हूँ. हे शॉपचे सर्वे सर्वा बसलेले आहेत. दादा, एनर्जी ड्रिंक पाहिजे तो अभी हमने लिया है ये कॉन्सेंट्रेट प्रोटीन और एनर्जी ड्रिंक. अच्छी डील दी. ये शॉप के ओनर है आकाश सर. नमस्कार सर. आता घरातली बोंबलणारच आहेत आणि 2 किलोचा डबा भरण्यात भरण्यात झाल्यात घरात बरं. या दोघांना काही कळण झाले ते नाही.
एवढं बुट्टी भरून काय घेऊन यायचं?
हमारे घर में अभी बहुत बरनी हो गया है, ये और एक बरनी हो गया. यदि आपको लगता होगा तो ऑर्डर दीजिए, हम पोस्ट करेंगे घर में.
जर यांनी पुढल्या वेळेला स्पॉन्सरशिप देतो म्हटले तर हे वरली कॅरीबॅग काढून आम्ही स्पॉन्सर करू व्हिडिओ.
हाँ.
आम्ही स्पॉन्सर करू. We can make a sponsor video for this.
हे कोण ब्रँड आहे बघा, तुमच्या जर तुमचा तुमचा ब्रँड ओळखून दाखवा.
DSN.
पुढच्या वेळेला भावाच्या व्हिडिओ मध्ये तुम्ही स्पॉन्सर व्हायला पाहिजे.
हो, एक नंबर. <laughs> अब अभी गणपति को जा रहे हैं, इसलिए हम ले रहे हैं इधर पेड़ा और वो भी केदारलिंग बेकरी में, जो फेमस है kolhapur में बहुत. हो सर जी, कितना बताए?
अभी बता रहे लो.
मला रेव्हेन्यू देऊ नका खरं, व्हिडिओ मध्ये घ्या मला.
बात तो सही है.
विषय काय माहिती आहे काय? नाही, मी विसरलो कंटेंट, सॉरी, खरंच विसरलो.
260 रुपये किलो.
130 रुपये पावशेर. मग आता किती झाले?
दोन पावशेर पावशेर घ्या मग.
दोन ठिकाणी करा.
पावशेर पावशेर दोन.
पावशेर पावशेर दोन ठिकाणी.
Ding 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 bing bing bam dum dum bam ba.
हे आहेत हेमंत सर, नमस्कार. चला, आम्ही आलेलो आहे हळदीमध्ये. आता hindi बोलाय नको. नमस्कार. हाय. मग
साईडची मोठी माणसं आहेत हे, साईडची मोठी माणसं आहेत.
आहे काय?
पाटील.
चला चला चला.
Kolhapur Engineer.
मंडळ किती दिवस झाले मग स्थापन होऊन?
आता मंडळ हे स्थापन झाले तसं 1981ला.
तुमचं नाव सांगा आधी, ते राहिलं.
माझं नाव प्रकाश पाटील.
बर, आता मंडळात किती कार्यकर्ते आहेत?
काय म्हणजे आम्ही आत्ता मंडळात जवळजवळ मोठे कार्यकर्ते जवळजवळ 70 एक कार्यकर्ते आहेत.
आणि लहान चिलीबिली
लहान जवळजवळ 15-20 असतील, म्हणजे एक 100भर कार्यकर्ते आहेत आता.
ते 100भर लोक आहेत म्हणजे लेडीज आणि जेंट्स वगैरे सगळे मिळून.
म्हणजे आता आमच्या मंडळात कसं आहे, म्हणजे आमच्या मंडळाची एक पद्धत असं आहे, म्हणजे आम्ही कोणतीही गोष्ट करताना म्हणजे आमचं प्लॅनिंगनं काम असतंय.
हां,
आता मंडळाची आम्ही वर्गणी गोळा करताना वर्गणी वर्षभर गोळा करायची.
वर्षभर
हां, म्हणजे बाहेर नाही, वर्गणी आम्ही
बाहेरून नाही,
मंडळातले जेवढे हे आहेत तेवढे.
बाहेरून आम्ही पट्टी अजिबात घेत नाही, वर्गणी बाहेरून घेत
मंडळाचे जेवढे कार्यकर्ते आहेत ना, मंडळाचे जेवढे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडून वर्षभर म्हणजे एखादा माणूस आम्ही नेमून
हां,
पिगमी टाईप.
पिग्मी टाईप आम्ही गोळा करतोय.
खरं ते सगळ्यांनी कमवलं पाहिजे. म्हणजे कुठंतरी असं म्हणजे अनैतिक मार्गातनं पैसे येता कामा नये.
बरोबर.
मंडळात तुम्हाला निर्व्यसनी भेटणार जवळजवळ 98%.
उपक्रम आता म्हणजे आता हे आता तुम्ही अथर्वशीर्ष पठण केले, तशा पद्धतीने काय काय करता?
आता ह्या वर्षी आम्ही अथर्वशीर्ष घेतलंय. असं बऱ्याच गोष्टी आम्ही करतोय. marathi शाळेत संगणकाला पण आपण म्हणजे मदत केली आहे.
बर.
परत परिसर स्वच्छता पण आपण करतो,
परिसर स्वच्छता हा मंडळातर्फे करतोय.
मंडळातर्फे सगळी
वृक्षारोपण.
आणि वर्षात इथं महादेव मंदिर आहे आमचं. महादेव मंदिराचा एक सप्ताह आहे, जवळजवळ तिची 150 वर्षाची परंपरा आहे. म्हणजे त्याचं नियोजन सगळं आम्ही करतो. म्हणजे सप्त्याचं सगळे कार्यकर्ते त्या दिवशी 100% ते 7 दिवस त्याच्यासाठी प्रयत्न करतात, हजर असतात.
म्हणजे या मंडळातले सगळे कार्यकर्ते त्यात ऍक्टिव्ह असतात.
आम्ही मंडळात कार्यकर्ता एखादा आमच्या मंडळात येतो म्हणून इच्छुक झाला तर आम्ही त्याला पहिल्यांदा सांगतो की बाबा आमचं हे असं असं आहे आणि ही शिस्त आहे, ह्या शिस्तीत राहायचं असलं तर बाबा मंडळात ये, नाही तर मंडळात येऊ नको.
बरोबर, येऊ नको.
का आम्ही तुम्हाला मगाशी काय सांगितलं, आम्हाला पहिल्यांदा म्हणजे व्यवसाय करणारा किंवा धंदा करणारा, नोकरी करणारा रिकाम टेकडा माणूस आम्हाला चालत नाही.
नाही, कामधंदा करून यात आला पाहिजे.
काम धंदा करून मंडळ केलं पाहिजे. हे आमच्या मंडळाचे अध्यक्ष प्रकाश जमदाडे.
हे काय, नमस्कार साहेब. तुमची उणीव ह्यांनी पूर्ण भरून काढली आता.
हे आहे तुमचे कार्यकर्ते.
<laughs> सगळी माहिती दिली आम्हाला.
फाउंडर मेंबरचे मुलगा बघा त्यांचा.
हे काय
हा,
हे फाउंडर मेंबरचे मुलगे आहे,
आता हे आमच्या
सचिव आहेत आता आमच्या मंडळात.
सचिव आहे.
आता सचिव आहे ते. त्यात एक आमचा मित्र आहे समीर संधी, मुसलमानाचा आहे.
मुसलमान आहे.
हा
खरं दर संकष्टीला गणपतीपुळ्याला जातोय. आज तो खवळे गणपतीला जाऊन दर्शन घेऊन आला, एकटाच गेला.
बर,
आज खवळे गणपती जाऊन दर्शन घेऊन आला. दर संकष्टीला तो गणपतीपुळ्याला जातोय.
गणपतपुळ्याला प्रत्येक
काय आमच्या मंडळ हो, इथं चौघ जण आमचे
म्हणजे हिंदू मुस्लिम ऐक्य सुद्धा तुमच्या इथं आहे.
सगळे इथं 12 पगड जाती इथं आहेत आमच्या.
कार्यकर्ते आहेत आता. आता आमचा राजू पेंटर जुना कार्यकर्ता आहे बघा, तिथं उभारला होता बाहेर. आता जरा आजारी आहे, जरा कावीळ झालती, वय आता त्याचं 53-54 आहे, मुसलमानाचा आहे.
हा,
मुसलमानचा आहे पण गणपतीची आरती सगळी म्हणतोय.
म्हणजे सर्व धर्म समभाव आणि वेगवेगळे
सर्व धर्म
100%
उपक्रम करून तुम्ही मंडळ.
18 पगड जाती काय 12 बलुते जाताना सगळं मंडळ आहे.
12 बलुतेदारांचं मंडळ म्हणला तर चालेल
सगळ्या म्हणजे MIDCत कामाला जाण्यापासून, MIDCत कामाला जाण्यापासून UPSC झालेली सुद्धा पोरं आमच्यात.
सगळे. आता हा राहुल पाटील, हा आता HR manager म्हणून युनिकॉमला आहे.
कुठे आहे?
कागलमध्ये.
कागलमध्ये.
आता हे आमचे संदीप पाटील बँकेत, DY Patil बँकेला असिस्टंट मॅनेजर आहे. आता हे आमचे अध्यक्ष आहेत. हिने जवळजवळ 20 वर्षे JCBला इंजिनियर म्हणून जॉब केला, आता स्वतःचा व्यवसाय सांभाळतात.
मग जोरात आहे.
आता हे सगळे व्यवसाय आमचे राजू दिले दुकानदार सगळे.
हे आमचा फोटोग्राफर
आणि परत पोलीस आता एक मुलगा आमचा गेल्या वर्षी झालाय मंडळातला, धीरज नाही, आता नाही, त्याची मुंबई पोलीस म्हणून आहे.
ते माहित आहे. हा, कुठला आला काय?
त्यांचे मम्मी आणि पप्पा आले तिथं, म्हणजे आता आरतीसाठी.
सेवेत आहे
म्हणजे सगळे आहेत आमचे व्यावसायिक, म्हणजे 12 बलुतेदारांचं आमचं मंडळ,
सगळं.
नाही, भारी आहे, भारी आहे.
आमचे मंडळातलीच पोरं आहेत.
तुम्ही ऐक्य साधून आणि सगळीजण एकत्र येऊन करता, ही गोष्ट लई भारी आहे. चालेल, thank you, धन्यवाद.
ओके.
धन्यवाद.
ओके.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू.
आणि आता करण्यात PhD आहे माझी आणि आमचं जे काही पेज पळा लागलं ते यांच्यामुळे पळा लागलं.
होय होय, एकेले भारी लय सुरुवातीपासून ह्या लाईन मध्ये.
काय सुरुवात
काहीतरी नवीन उपक्रम.
गणपती बाप्पा
एक गोष्ट बघायला मिळाली की गावाकडे प्रेम, माया, ममता, आपुलकी जी आहे, कारण एवढे आपुलकीनं त्यांनी आमचं स्वागत केलं. त्यानंतर आम्हाला टावेल टोपी नारळ दिली आणि प्रत्येक गोष्ट मंडळाबद्दल त्यांनी आम्हाला शेअर केली. ही गोष्ट कुठं होत असेल असं वाटत नाही. आणि हळदी गावातला भगतसिंग तरुण मंडळ हे एक वेगळंच आहे, कारण तिथं सर्व धर्म समभाव. कारण आमच्या समोर ज्या वेळेला ते काकांचा बाईट घेत होतो मी, त्यावेळेला त्यानंतर थोड्या वेळानं एक मुस्लिम मुलगा तिथं आला आणि ते येताना त्यानं 5 नारळ आणलेली, खीर आणलेली होती, प्रसाद वाटायला आणलेला. अशी एकी आपुलकी प्रत्येक मंडळात राहावी. एक गाडी आमची लावल्या हळदीत आणि एक आता गाडी धीरजची गाडी आहे. ही गाडी घेऊन चाललोय आम्ही तुरंब्याला. पण गाडी शेवट आहे खरं, टॉप मॉडेल.
सदरची गाडी माझी नाही, भाड्याने आणली हा. उगाच काय तर लबाड धंदा चालू आहे.
भाड्याची, धीरज नावाचा भाडा आहे, तिची गाडी आहे. गाडी जरा स्पेसियस आहे, भारी वाटली मला. फक्त
फक्त तुम्ही गचक मारू नका.
नाही, बकेट जास्त आहे. दचकं मारायचा काही विषय नाही दादा, खाली डबर एवढं बघायचं.
Bra ba be ba bra ba bra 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 brim bran ran ra ba ba.
नमस्कार, हे आमचे वैभव.
धन्यवाद.
मारवलचे.
काढून आल्याबद्दल धन्यवाद.
ओके ओके, आम्हाला बोलवल्याबद्दल धन्यवाद.
चला की चला.
हा, हे लाइटिंग वेटिंग झगमॅग झगमॅग असतेच बरोबर. यू.
आज आपल्या मंडळाला भेट देण्यासाठी विषय हार्ड धीरज कोल्हापुरी ऋषी एकेलय बारी कोल्हापुरी इंजिनियर आणि कोल्हापुरी किडा हे रील स्टार आलेले आहेत. यांचे सहर्ष स्वागत.
एवढं कधी सवय नाही, पहिल्यांदाच आहे.
तेवढं होणार.
नाही, जरा ते लईच झालं. नाव लई वेळा गेले.
खरोखर कोणाला एवढी सवय ना, त्यांना आहे सवय, मोठे लोक आहेत.
आमची नाव सांगतोय हो काय.
कोण आहे? Kolhapurkar Rishi, Rishi Dheeraj, Kolhapur Kheda, Kolhapur engineer, एकेले भारी.
आणि ह्यो राहिला की
मी marathi आणि वैभव उपाध्ये दोन्ही. आणि सगळ्यात बेकार काय माहिती आहे काय, दोन्ही पेजवरनं चॅटिंग चालू असते. रिप्लाय आपल्या ग्रुपवर.
होय होय, ते विषय मला आता अलीकडे कळाला.
मला आत्ता कळालं. मी म्हणतो आणि कोणतं नवीन एक
दोन्ही ग्रुपवर, दोन्हीवर नाही, वैभव उपाध्याय आणि मी marathi दोन्हीकडे चॅटिंग चालू असते.
दोघांना पण ऍड करणार, कोण ऍड केले ते दोन्ही?
नाही नाही, मी एकच ऍड केलं तर यांनी स्वतःला ऍड करून घेतले.
अजिबात नाही, कसं ऍड करील? तुम्ही ऍड केले मला त्याच्यात.
ये फंस गया सीएम.
भावानं, तुम्ही ऍड केलं, तुम्ही चुकू नका म्हणून ते दोन्हीवर मेसेज करतोय. सगळे ऍक्टिव्ह झाले पाहिजे.
कसं असतंय कधी माझ्यासारखं हो, माझे पण आता 2 पेज आहेत. एका पेजवर मी आहे का, मग तिथं पेज ओपन असलं the KR show.
माहित नव्हतं.
The KR show, the KR show म्हणून आपला अनेक इंस्टाग्राम पेज आहे.
नाही, माझे 3
तुम्ही जर बघितलं असेल नसेल तर तिथं जाऊन तुम्ही मला फॉलो करू शकता.
कुंकुम केशरा हिरे जडित रुंजुन पोरी चरणी घागुरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ते. जय देव जय देव.
अभी ये सर को पुराने वाले अपने फ्रेंड मिल गए, तो अभी ये हमें भूल जाएंगे ऐसा लग रहा है.
ऐसा नहीं, ऐसा
नया है वह, ये मूर्ति वैभव ने गणेश उत्सव के लिए दी है.
फिर नया है वह.
बहुत बढ़िया और मनमोहक ऐसी गणेश मूर्ती. ते नाही वैभव, कुठनं आणल्या मूर्ती?
सोळांकूर.
मस्त आहे. म्हणजे कोणाची चॉईस आहे?
म्हणजे आमच्या पप्पांच्या, आमच्या आणि मंडळाच्या पोरांच्या, सगळ्यांच्या.
सगळ्यांची म्हणून चॉईस आहे. मस्त आहे, मनमोहक मूर्ती आहे, मनमोहक. बघितल्यावर प्रसन्न वाटते. बात बताना चाहता हूँ, इसका पीताम्बर हम नजदीक से देखेंगे. ये जो टेक्सचर दिख रहा है आपको, बहुत अलग कलर यूज किया है उसको. यानी ऐसी मूर्ति मैंने पहली बार देखी आज.
विनायका हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
Kolhapur Rishi सांग, Kolhapurkar Rishi सांगायची गरज मला वाटत पडणार नाही. कोल्हापूरचे जेवढे पण खड्डे असू देत किंवा जिवंत प्रश्न असू देत, समस्या असू देत, सोशल नेटवर्किंगवर लाईव्हमध्ये जाऊन आणि तिथं जाऊन त्या समस्यांवरती बोलणारा एकमेव ब्लॉगर आहे तो.
दादा, सुरुवातीला तुमचं नाव सांगा आणि मंडळाची स्थापना कधी झाली आणि कशी झाली, कुणी केली याच्याबद्दल माहिती द्या.
माझं नाव संदीप शंकरराव वारके आहे. ओंकार तरुण मंडळ तुरंबे कुंभारगली सन 1997 साली या मंडळाची स्थापना झाली. सुरुवातीला दूध वगैरे विकून वगैरे त्यातलं पैसे, नाशिक बाजा मोठा सोर्स होता. त्या दरम्यान अक्षरशः सकाळी जाऊन ही लोकं वाजवायचीत आणि त्याच्यानंतर तेच पैसे मंडळासाठी वापरायचे, ते घराकडे वापरायचे नाहीत. इतकं उदात्त विचार असणारी माणसं जी इथं जन्माला आलीत आणि म्हणून हे थोडंसं आता ज्युनियर लोकं जी म्हणतात तर त्यांना जे मिळणारं जे इन्स्पिरेशनल आहे त्याच्या मागं ह्या विटा सगळ्या ज्या आहेत या विटाच्या माध्यमातच ही जे मंडळ उभा राहिले.
ग्रामीण भागात एखादं मंडळ स्थापन करायचं आणि ते पण त्या जुन्या काळामध्ये आपल्या ज्या वेळेला म्हणजे अगदी हे जे खाली आपण बघायला लागले फ्लोअर हे करायचं असेल तर कुठनं तरी मटेरियल गोळा करून आणायला लागायचं, याच्या घरात माग, त्याच्या घरात माग, इकडं आणि तिकडं. तर तशा अडचणी काय काय तुम्हाला आतापर्यंत आल्या?
तशा अडचणी म्हणजे मंडळी तसं जर बघायला गेलं तर सगळी शेतकरी कुटुंबातली मुलं आहेत. सगळ्यात मोठी त्यावेळी जर अडचण असेल तर खेडेगावामध्ये पैसा हाच आहे, पैशाशिवाय त्याच्यामध्ये काय उपलब्ध होत नाही. आणि अशा माध्यमातून हे करत करत असताना आम्ही थोडे दिवस मुंबईमध्ये काढलेले होते. इथली गरज आम्ही बघितली तर त्यावेळी काय म्हणजे डॉल्बी वगैरे नव्हता, लेझीम मंडळ असायची. आणि माझ्या मनात आलं की बाबा मुंबईवरनं म्हणजे आपण इथं नाशिक बाजा आणला पाहिजे की वेगळ्या पद्धतीचं एक वाद्य असावं. मी इथल्या माझे जे मित्र आहेत या मंडळातले त्यांच्याविषयी ही समस्या मी बोलून दाखवली, त्यांनी याला होकार दिला. पण त्यावेळी आमच्याजवळ पैसे नव्हते. मग पैसे कसे गोळा करायचे तर आम्ही काही ठिकाणी काम केलं आणि कोणाकडे 150 200 असे एक 2-2.5 हजार रुपये माझ्याजवळ या लोकांनी गोळा करून दिले. आणि त्या 2-2.5 हजारमध्ये मी मुंबईला जाऊन नाशिक बाजा आणला.
आणि त्याच्यानंतर नाशिक बाजा आमचा प्रसिद्ध झाला आणि बऱ्याच आम्हाला सुपाऱ्या ह्या भागातल्या आल्या. त्यावेळी विडे आले आणि त्या विड्याच्या माध्यमातून आम्ही विडं मारायचं, तिथून पैसा आणायचा आणि इथल्या सभासदांची वर्गणी भरायची आणि अशा पद्धतीनं आम्ही मंडळी उभा केलं.
ओमकार तरुण मंडळ ह्या माणसाच्या मंडळानं अखंड या सगळ्या कार्यकर्त्यांनी एके सरांचा वाढदिवस आज इथं साजरा करायचा चाल ठरले. तर त्या दिवशी हा माणूस अवेलेबल नव्हता बड्डे दिवशी, फक्त आम्ही 1 2 3 हे पण नव्हता माणूस, तर 2-2 केक आणल्यात आज. इस घर के ऊपर यहाँ पे है मंडल और उसके ऊपर बगल में जो घर है उसके टेरेस पे महाप्रसाद का आयोजन किया है. तो ये आ गया है महाप्रसाद, चावल है, उसके बाद आमटी, ये खीर है, ये सब्जी है और ये तला हुआ डिस्को पापड़ बोलते हैं इसको. एवढं जेवण स्वादिष्ट, इतना अच्छा रहता है. कोल्हापुरी कीड़ा ये हर बार का नाटक है. अभी इधर सब्जी रखी है और ये अभी ये फेंक रहा है. हाँ? अरे सब लोगों को मालूम है तू कोण आहे, कोण आहे सगळ्या जगाला माहित आहे, जग जाहीर आहे कोल्हापुरी किडा कोण आहे. गप सपवायचं, सगळं सपलं पाहिजे, ताटात काय ठेवायचं नाही, भाज्या पण खायच्या. या लय झाली बॉडी तुझी, स्टील बॉडी बघून कंटाळा आलाय आता.
पण आता एकी भाई इथं आलो, या मंडळाला आपण भेट दिली, इथं आल्यावर तुम्हाला कसं वाटलं?
नाही, फार असं आपुलकी.
इथं आपण आता खचून एक तासभर होतो. ही माणसं आपल्याला जाताना काय म्हणलीत की लवकरात लवकर तुम्हाला आम्ही पुढला किंवा काय कार्यक्रम असला, कुठं काय असलं तर तुम्हाला आम्ही बोलवतो. हे वाक्य दुसऱ्या ठिकाणी तुम्हाला कुठं बघायला मिळते काय? किंवा हिने आम्हाला जे महाप्रसाद आता या मंडळाचा होता, तुम्हाला सांगतो घरातले सुद्धा एवढा आग्रह करून वाढत नाही. अक्षरशः गळ्यापर्यंत हीच तवर आम्ही इथली खीर पिली. तुम्हाला काय सांगू, एवढं कॅमेरामॅन असू नकोस, त्याला खीर चढते.
कॅमेरामॅनला विचारा काय ते की.
तुम्हाला काय सांगू आता, एवढ्या गोष्टी आहेत. म्हणून मित्रांनो, खरोखर जर तुम्हाला गणेशोत्सव काय असतो हे बघायचं असला तर खेडेगावातच यायला लागते.
गाव खेड्यात जायला.
आणि इथं या मंडळाची खासियत आहे, 3 वर्षात एकदा डीजे, बाकीच्या वेळी डीजे बीजे काय मिळत नाही.
हळूहळू आदेश.
हळू ड्रायव्हर.
आणि त्याच्यावरचा कर आपण जे बघितलं नाशिक ढोल मध्ये कॉम्पिटिशन चालू होती आता.
बाकी दुसरी गोष्ट, सगळ्यात खतरनाक गोष्ट तुम्हाला सांगतो. आम्ही आता 12 सव्वा 12 वाजल्यात, आम्ही आता गावाकडे चाललोय. इथं 12 सव्वा 12ला ही दोन मंडळ आहेत एका गल्लीत, यांचं कॉम्पिटिशन डीजे वर नसते तर हे ढोल ताशावर असते. ही गोष्ट मला आज पहिल्यांदा बघायला मिळाली.
दोन गल्लीतलं अंतर जे आहे ते जवळपास 200 ते 250 फूट आहे आणि तो त्या गल्लीत चौकात वाजवा लागलाय आणि हा इकडे एक वेगळा वाजवा लागलाय, बुक्का बुक्का पाडायचा चालू आहे.
बघताय.